बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार यांचे चिरंजीव अमित यांचा वाढदिवस सलोखा दिन म्हणून साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजयकुमार कांबळे यांचे चिरंजीव अमित यांचा वाढदिवस सामाजिक सलोखा दिन म्हणून विविध जाती धर्माचे धर्मगुरू, विविध सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षाचे पदाधिकारी व सर्व जाती धर्माचे नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवस मोठ्या थाटामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी भंते नागसेन बोधी, मौलाना फारूक, मौलाना युसुफ सल्लाउना खान, आरिफ मिर्दे, मुक्रम जागीरदार, गजानन सताळकर, बाबासाहेब सूर्यवंशी, ज्ञानोबा पवार, अमित आडे, प्रभू पाटील, प्रशांत हुडगे, राजेश्वर भाटे, दिलीप तोंडारे, सुभाष राठोड, अनिल राठोड, माणिक शिंदे, प्रेम तोगरे, संजय राठोड, लक्ष्मण आडे, भानुदास साबणे, शंकर घोणे, निवृत्ती भाटकोळे, नामदेव बामणे, ग्रामसेवक पवार, पत्रकार सजन शेट्टी, संपादक अर्जुन जाधव, संजय कुंभार, महिला आघाडी प्रमुख ज्योती कुर्केकर, सोमनाथपूर येथील सर्व महिला मंडळ आदीसह अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.